जर तर राजनीतीमध्ये चालत नाही. जरांगे पाटीलांनी आपला हे स्टँड क्लिअर केलं की आम्ही हे हे सीट्स उभे करणार आहे. मी जरांगे पाटीलचा एक फॅन झालेला आहे आणि या कारणाने त्याचा फॅन झालेला आहे की एका छोटासा गाव माझ्या शहरातून म्हणजे चाळीस पन्नास किलोमीटर ही नाही आहे, मलाही माहीत नाही होतं या गावाचं नाव काय आहे करके. आज देशामध्ये सगळं लोक ते त्यांना माहीत पडलेलं आहे की अंतरवाली एक गाव आहे आणि त्या गावातून एका छोटासा एका सामान्य माणूस जे आहे तिथे उभे राहतो आणि त्याच्या एक आवाजाने त्याचा समाज लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरतो.
अंतरवाली सर,
आज मी चॅलेंज करून सांगतो की आज देशामध्ये कोणत्याही पक्षाचा प्रधानमंत्री असू द्या, मुख्यमंत्री असू द्या, कोणाच्या मध्ये इतकी हिंमत नाही आहे, इतकी ताकद नाही आहे, इतकी फॉलोईंग नाही आहे जितकी जरांगे पाटील. आणि मी त्यांचा आदर करतो. मी त्यांच्या बाबतीत एकमेव असं खासदार असेल की जे लोकसभा नाही नाही भे भेटायला तर गेलोच होतो मी आणि लोकसभामध्ये मी उभे राहून हे सांगितलं सगळ्यांना की जेव्हा लोकांचा विश्वास जे प्रस्थापित राजनैतिक दल आणि नेत्यांवर संपतो तर जमिनीतून एक नेता तयार होतो, ते म्हणजे जरांगे पाटील.
तुम्ही गेला होतात भेटायला.
आता ते त्यांनी इलेक्शन लढायचं असेल तर नक्की, आणि त्यांनी आम्हाला सांगितलं तर नक्की आम्ही त्यांना समर्थन करू.
खासदार इम्तियाज जलील यांनी मनोज जरांगे पाटील यांना एका पद्धतीनं पाठिंबा दिल्याचं किंवा पाठिंबा देणार असल्याचंच या व्हिडिओमध्ये सांगितलंय. आणि खासदार इम्तियाज जलील यांनी स्वतः सांगितलंय की ते मनोज जरांगे पाटील यांचे फॅन सुद्धा झालेले आहेत. याचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराठी या गावामधून आंदोलन उपोषण चालू केलं. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबी असल्या कुणबी जात प्रमाणपत्र मिळालं पाहिजे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आणि त्याला राज्यभरातून देशभरातून मोठा प्रतिसाद मिळाला. अत्यंत सामान्य कुटुंबातून शेतकऱ्याचं पोरग समोर आलं, राज्यभर नाव गाजवतोय म्हणून इम्तियाज जलील यांना मनोज जरांगे पाटील यांचं कौतुक वाटलं आणि ते मनोज जरांगे पाटील यांचे फॅन सुद्धा झाले. त्यांनी सांगितलं की लोकसभेमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूनं आवाज उठवताना कोणताही नेता दिसला नाही, पण मात्र खासदार इम्तियाज जलील यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी लोकसभेत सुद्धा काही मागण्या मागितल्या होत्या, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. जर आपण पाहिलं तर अंतरवाली सराठी इथं मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण चालू असताना त्यावेळी देखील इम्तियाज जलील यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. आता लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं किंवा समाजाने जो निर्णय घेतलाय उमेदवार उभं करण्याचा किंवा उभं राहण्याचा, त्याच्यावर सुद्धा जरांगे पाटील आता तीस तारखेला महत्वाचा निर्णय देणार आहेत. ते सांगतायत की आमचा कोणालाही पाठिंबा नसणार आहे, आमचा कोणालाही विरोध सुद्धा नसणार आहे, आमचे उमेदवार स्वतंत्र लढतील आणि स्वतंत्र जो काही समाज निर्णय घेईल तो मला मान्य असेल.
पण मात्र सर्व जाती धर्माला सोबत घेऊन मनोज जरांगे पाटील यांचा लढा सुरू झालाय आणि आता इम्तियाज जलील यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा देण्याचं दर्शवलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये स्वतः इम्तियाज जलील हे सुद्धा एम I am कडून उमेदवार आहेत. मग जरांगे पाटलांनी त्यांना पाठिंबा दिला का यांनी त्यांना पाठिंबा दिला तर मग समोरचा उमेदवार कोण असणार आहे? दोन हजार चोवीस ची निवडणूक कशा पद्धतीनं रंगणार आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.